अकोले तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते प्रकाशराव साळवे यांचा जन्मदिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन या दिवशी इंदिरानगर येथील चौकामध्ये तरुण कार्यकर्त्यांच्या वतीने या वाढदिवस कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते प्रकाशराव साळवे हे दलित समाजाच्या विविध प्रश्नांवर नेहमी आवाज उठवून त्यांना न्याय देण्याचे कार्य करत असतात याच कामाची पावती म्हणून महाराष्ट्र शासनाने त्यांना काही वर्षापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण अर्थात दलित मित्र पुरस्काराने सन्मानित केले होते तसेच यावर्षी महाराष्ट्र शासनाचा साहित्यरत्न लोकशाही रणाभाऊ साठे समाजभूषण पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले आहे वेळोवेळी सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर असणारे प्रकाशराव साळवे यांच्या जन्मदिनी आज विविध क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा दिल्या त्याचबरोबर त्यांची जन्मभूमी असलेल्या इंदिरानगर परिसरात त्यांचा जन्मदिवस मोठ्या थाटामाटात संपन्न झाला नेतृत्व आणि अभ्यासू व्यक्तिमत्व आमचे मित्र प्रकाश साळवे यांचा आज जन्मदिवस त्यानिमित्त इंदिरानगर शाहनुबाई सरो मित्रमंडळ व तरुण वर्गाने त्यांना माझ्या खूप शुभेच्छा दिल्या त्यांचा पुढचं आयुष्य सुखाचं समाधानता जाऊ त्यांच्या हातून समाजाची सेवा घडव मागच त्यांना दलित मित्र महाराष्ट्र राज्य असा पुरस्कार देऊन त्यांना गौरवण्यात आलं नंतर अण्णाभाऊ साठे साहित्य रत्न भूषणाचा पुरस्कार त्यांना देण्यात आला या वाढदिवसानिमित्त सर्व तरुण मित्र त्यांना शुभेच्छा देत आहेत त्यांच्या हातूपुढून समाजाची सेवा घडवू अशा प्रभागाची काळजी करणारे निमिगदेबासाठी झटणारे वारंवार प्रभागाची जनतेची समाजाची सेवा करणारे भाऊ साळवे यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो आज नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन व अन्नभाऊसा प्रतिष्ठान इंदिरानगर चे अध्यक्ष माननीय प्रकाश साळवे यांचा वाढदिवस माननीय प्रकाश भाऊ साळवे हे अकोले तालुका व अहमदनगर जिल्हा दलित समाज व इतर समाज सामाजिक कार्यकर्ते व समाजाचा आवाज सातत्याने तालुका व जिल्ह्यात मांडत आलेले आहे त्यांचं काम

इतर सर्व स्तरातील माझे मित्र या ठिकाणी जमले अण्णाभाऊसाठी प्रतिष्ठानचे कार्यकर्ते या सर्वांनी मिळून या ठिकाणी माझा वाढदिवस साजरा केला त्या वाढदिवसानिमित्त मी सर्व मित्रमंडळाच्या कार्यकर्त्यांना शुभेच्छा देतो नुकताच मला चालू वर्षी लोकशाही साहित्य साहित्य सम्राट अण्णाभाऊसाठी पुरस्कार मिळाला पुरस्कार मिळाल्यानंतर तेव्हाही कार्यकर्त्यांनी माझा सन्मान केला आज माझा वाढदिवस करून सन्मान केला माझ्यावर कार्यकर्त्यांनी आज एक पुन्हा एक जबाबदारी नव्याने दिली ती तिथून पुढच्या काळात मी नव्याने पेलेन आणि समाजाचे सर्वच काही स्तरातील जे काम असतील ते मी करेन शशिकांत सरोदे जनप्रधान न्यूज अकोले